नवरात्र उत्सवाच्या प्रारंभाच्या दिवशीच दुचाकीवरील युवकांचा रिक्षामधून पाठलाग करत श्रमिक नगर येथील भर चौकात जीवघेणा हल्ला करणाऱ्या टवाळखोरांना सातपूर पोलिसांनी जेरबंद केले असून आज सायंकाळी या टवाळखोरांची श्रमिक नगर, सातमाऊली चौक, खंडेराव महाराज चौक या भागातून दिंड काढण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भर चौकात लाठ्या काठ्या, कोयते घेऊन मारहाण करणाऱ्या या 9 टवाळखोरांच्या मुसक्या आवळण्यात सातपूर पोलिसांना यश आल्याने तसेच ज्या परिसरात युवकाला गंभीर मारहाण करत जीवघेणा हल्ला केला होता त्याच परिसरातून या टवाळखोरांची धिंड काढल्याने परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांविषयी समाधानाचे वातावरण दिसून आले. दरम्यान सातपूर पोलिसांच्या कारवाईचे कौतुक करत परिसरातील नागरिकांनीही पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची गरज असल्याचे यावेळी शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांनी सांगितले.
पूर्वी आमच्या या परिसरामध्ये श्रमिक नगर असेल, राधाकृष्ण नगर असेल, या परिसरामध्ये टवाळखोर मुलांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांना त्रास आहे. ह्या टोळ्या निर्माण करून त्यांच्या आपसामध्ये वाद होत असतात आणि त्या वादातून ह्या मारामारीचे प्रकार होत असतात. परंतु त्यांच्या या आपसातल्या वादामुळे सामान्य नागरिकाला मात्र इथे एक प्रकारची भीती तयार झालेली आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी मंदिरावरती सप्त्याचा कार्यक्रम करतो. अनेक ठिकाणी दांडे आहे, हा सण उत्सवाचा पिरियड आहे, परंतु खऱ्या अर्थाने ह्या घटनेमुळे काय झालं माहिती का, लोक घराच्या बाहेर पडायला तयार नाही. पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांचं काम करते आहे. पोलीस आपले काही पोलीस बांधव ह्या टवाळखोरांना शोधत होते. अक्षरशः म्हणजे असे पडक्या घरामध्ये पोलिसांचा शोध घेत होते, परंतु पोलीस मनुष्यबळ कमी असल्यामुळे खऱ्या अर्थानं ह्याकडे, ह्या भागाकडे आणि हा भाग महापालिकेच्या एकदम शेवटी असल्यामुळे थोडंसं या ठिकाणी दुर्लक्ष होते आणि त्याच्यातून हे सगळे प्रकार घडत आहेत. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल, कारण त्यांचं काम अक्षरशः कौतुकास्पद आहे, तरी परंतु ह्या टवाळखोरांना किंवा ह्या परिस्थितीचा कुठंतरी ही परिस्थिती कमी झाली पाहिजे, लोकांना विश्वास वाटला पाहिजे, डिपार्टमेंटवर विश्वास वाटला पाहिजे आणि मोकळ्या वातावरणामध्ये इथं लोकांनी आपला सण उत्सव आनंद साजरा केला पाहिजे. नागरिकांना मी आवाहन करतो, आपण सुद्धा आपली जबाबदारी आहे, सगळं पोलीस प्रशासनावर न ढकलता आपलं पण काम आहे का काही ज्या विपरीत किंवा अनोळखी मुलं किंवा काहीतरी घटना घडत असताना त्याची कल्पना या भागामध्ये सामाजिक कार्यकर्ते असेल, पोलीस यंत्रणा असेल, जे लोक समाजामध्ये वावरतात यांना ही अशी कल्पना देऊन आपण पोलिसांना किंवा प्रशासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे.
सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल नळकांडे, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, अनिल आहेर आदींनी या टवाळखोरांच्या मुसक्या आवळण्याची कामगिरी बजावली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.